गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी परत ब्लॉग बनवणार आहे आणि आज आहे आमच्या घरी केळवण. तुम्हाला माहीतच आहे आमच्या घरी एक लग्न आहे, तर त्यामुळे आम्ही आज केळवण करणार आहे नवरीसाठी. तर तीच तयारी चालू आहे. आता इथं मस्त शेवभाजी बनवत आहे.
केळवणासाठी स्वयंपाक, नवरी बाईला शेवभाजी.
<laughs> हां, आणि आत्या पण आलं आहे, दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले कानाकडं आणि माझ्याकडं आलं आहे.
हा.
नानी पण कोल्हापूरवरून जाऊन आली. कसं वाटलं मग कोल्हापूरची हवा?
लय भारी, लय मस्त.
लय भारी का?
तिथं लय करमत, ते वातावरणच लय भारी.
हां हां, बरं आहे.
हां.
तर काम आहे डेकोरेशनचं. आत्यांनी भाजी बनवली तर मग मी ठरवते डेकोरेशन करायचं. तर चालू आहे, ह्या भिंतीला करावी की आमच्या रूममधल्या जी खराब झालेली भिंत आहे, जे जिच्यावरती ऑलरेडी असे डार्क स्पॉट झाले तिच्यावरती चालू आहे. आता इथं बघते ह्या भिंतीला काही होतं का, म्हणजे चिकट टेप लावून बघते. जर कलर निघून आला तर त्याच भिंतीला करेल आणि नाही आला तर मग इथं करेल. बघ, चला तर करू आपण थोडंसं डेकोरेशन. एवढं डेकोरेशनचं सामान आहे, याच्यामधून काहीतरी करायचं आहे. प्रश्न फक्त केळवण नाव कसं काढायचं त्याचा आहे, तर त्याला पण काहीतरी डोकं लावावं लागेल आणि काहीतरी करावं लागेल, बघावं लागेल. तर आत्यांनी आयडिया दिली की काहीतरी कशावर तरी असं नाव टाकन ते चिटकून दे, पण बघू अजून काही वेगळं करता येतं का, नाहीतर मग तोच लास्ट पर्याय. आत्या इथं बनवताय नानीसाठी पेज
तेच नानीचं आहे ना
नाचणीची.
नाचणीची.
रक्त कमी झालं ना, मग डॉक्टर म्हणे आपण रक्त घालू.
हां
रक्त घालल्यापेक्षा मावशीनं ही नाचणीची पेज आणि डाळिंब, ॲपल हे त्यानंच नानीचं रक्त वाढलं.
हां.
रक्त घालायची गरज नाही.
<laughs>
ह्या नाचणीच्या पेजीनं रक्त वाढलं नानीचं.
तर मग आत्या तीच पेज बनवताय.
हा,
काय घेतलंय आत्या, रेसिपी सांग.
त्याच्यात आहे ना चमच्याभर नागलीचं नाचणीचं पीठ घेतलं,
हां.
तूप घेतलं,
दोन चमचे तूप घेतलं आणि काजू बदाम टाकले दोन
काजू बदाम टाकले.
हम्म.
चमचे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, दूध आणि गूळ टाकायचा. साखर वाटली तर साखर टाकली चालेल, पण गुळाची बेस्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
मग आता ती पेज करून देऊ राहील.
झाली आहे रेडी.
झाली.
आता नानीला सर्व करायची.
हे बघ कशी झाली.
मी पण दोन दिवस खाल्ली आहे, पण सेम सेम खाऊन कसं ते कंटाळा येईल ना, म्हणून आज मी बाजरीच्या पिठाची खाणार आहे.
तुला पण दे. तुला आज बाजरीची बनवली.
हां. कानाचा आता दंगा सुरू झालाय, कारण कानाला जायचंय आंघोळीला आणि त्याला आंघोळ करायला अजिबात आवडत नाही.
कुठं चालला, कुठं चालला?
नऊ नऊ करायला चालली. दोन्ही आज्या दोन्ही आज्या आंघोळ करणारे घालणारे, सॉरी दोन्ही आज्या आंघोळ घालणारे आणि आम्ही दोघी डेकोरेशन करणारे, कारण नवरी जेवायला येणारे.
नवरी कोणी माहित नाही.
नाही अजून. हा वाव, जा आंघोळ करून या, जा जा आंघोळ आंघोळ करून या बाई. डेकोरेशन माझं झालंय असं. इथं समय ठेवायचा प्लॅन चालू आहे. पुढं चौरंग कराय टाकायचं आहे आणि हे असं आहे. आणि इथं मला केळवण नाव टाकायचंय, तर त्याच्यासाठी ना केळीचं पान आणलंय. कुठे केळीचं? हा इकडं केळीचं पान आणलंय. आणि माझं असं डोक्यात प्लॅन चालू आहे की डिंकानी नाव टाकून त्याच्यावरती रांगोळी टाकायची, म्हणजे ते परफेक्ट होईल असं थोडंसं. तर हे बघा पान पण आणलंय. बघू आता मी ठरवलेला प्लॅन सक्सेस होतो की नाही. डिंक आणायला पाठवलंय काकांना माझ्यावाल्या, ते घेऊन येतील. तोपर्यंत आम्ही इथलं आवरतो थोडंसं. नवरी पण येईलच थोड्या वेळात, तोपर्यंत आम्ही डेकोरेशन करून ठेवतो दोघी जणी, म्हणजे मग ती आली का आम्ही लगेच तिचं औक्षण करून तिला घरात घेऊ. हो ना ग, तोपर्यंत नवरी येईल.
बर बर.
<laughs> आता डिंक पण आणलाय आणि रांगोळी पण आहे. तर आता आम्ही ट्राय करणार आहे नाव चिटकवायचं. तू व्हिडिओ काढ ग, मी नाव चिटकवते. हा व्हाईट आहे छान दिसेल ना उठून. मग दुसरा कोणता कलर टाकायचा?
रेड टाकला असता.
रेड रेड रांगोळीचा काळपट पडून येणार. पण मस्त रेडी झालाय मावशीच्या केळवणासाठी. ये. आणि फायनली असं काहीसं डेकोरेशन दिसतंय.
अयो काय बाबूला.
आता थोडंसं इथं राहिलंय, इथं याच्यावरती काहीतरी टाकावं लागल, मग झालं टडा.
काही असंच लावू.
आणि हे असं टाकायचं चालू आहे, कारण इथून एंट्री होणार आहे नवरीची. अशी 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 अशी. आणि नवरी पण रेडी आहे, नवरीनी पण मस्त मेकअप केलाय. तर ही आहे आपली नवरूबाई, जिला आम्ही टिकू टिकू म्हणतो, ती रजनी आहे. आणि तिचं आता लग्न आहे. ए <laughs> तिचं आता लग्न आहे.
आज नको म्हणू का?
काय झालं?
पाहिलं का?
लवकरात लवकर तिचं लग्न होणार आहे आणि त्यासाठी माझी शॉपिंग पण झालेली आहे, तुम्ही बघितली आहे ती. आणि आता तिला आम्ही लवकरात लवकर आमच्या फॅमिलीमधून काढून देणार.
एक्झिट.
एक्झिट जशी आम्ही घेतली तशी तिची पण होणार आहे. तर आता आत्यांनी पण ओवाळून घेतलंय, आता मी ओवाळते.
नाही.
नवरीची एंट्री आम्ही पटपट घेतली आहे आणि आता तिला घास भरवण्याची वेळ आलेली आहे. चला तर बघूया नवरी कसं खाती ते. <laughs> आता घास भरवायचे. कसं वाटतंय टिकूताई?
छान वाटतंय.
तुझ्यासाठी एवढी मी मेहनत घेतली,
हा, चांगली.
चांगली का? मग लग्नाचं आमंत्रण कधी देणार आहे?
लग्नाच्या दिवशी.
ती म्हणती लग्नाच्या दिवशी आमंत्रण देणार आहे. हे भांडं उचलून घे.
हा, आपण सगळे दिलं ना.
हा दिलंय, फोन पण आलाय आम्हाला, येऊ लग्नाला.
बरं बरं. फोन तुला आलता का?
नाही आम्हाला नाही आला, आमच्या यांना आला ना.
खाऊन घ्यायचं बरं का, जेवढा दिला तेवढा. तुला दिला.
फोटो तर काढून झाले, तो लावलाच नव्हता वाटतं. फोटो काढून झाले, इथले लाईट मस्त होते.
आता जास्त गोरे आले असते.
अगं एक लावला होता ना, त्याच्यात बी भारी येईल, नको टेन्शन घेऊ. फोटो काढून झाले, मस्त फोटो आले आणि डेकोरेशन पण मला आवडलंय. नवरीला आवडू नाही तर नाही आवडू, मला काही घेणं नाही, मला तर आवडलंय. आपलं कॉन्टेंट शूट झालंय, विषय संपला, विषय संपला.
हा, काही घेणार नाही.
अगं साडी द्या तर ना एक फोटो घ्यावा लागेल ना.
द्यायचंय बाई.
मेन म्हणजे माझ्या कानाचे एक नंबर फोटो आले.
तवा दे ग.
कोणाचं काही असो, आम्हाला काही घेणं नाही तिकडं, नवरीचं काही असो, कोणाचं काही असो, कानाचे फोटो भारी आले.
तवर जागा
दे बाई साडी, दे बाई.
आपले शंभर रुपये देऊन टाकू.
<laughs> करतो म्हणजे आम्ही तिला पैसे पण दिले, ते लक्षात राहील बरं का ग.
राहील राहील.
दिवाळीच्या वेळेस आहे ना दीदींचा खूप मोठा कार्यक्रम झाला, पण त्यांनी आम्हाला तेव्हा कॉन्टेंट घेऊन नाही दिलं. तेव्हा बोलली की नको नको माझा व्हिडिओ नको काढू म्हणे, नाही तर इथंच फंक्शन झालं होतं, होतं मंडप वगैरे टाकून पाहुणे बोलवले होते यांनी तिकडचे, तर त्यांनी आम्हाला तो व्हिडिओ काढून नाही दिला. तर आम्ही आता केळवणाचा व्हिडिओ काढणार आहे, लग्नाचा लग्न नाही बघू आता आम्ही आमच्या मनावर राहील ते मेहंदीचे वगैरे.
मेहंदीचा काढू, मेहंदीचा काढू. बर
हो हो आता आम्ही आमचं ठरवू. हं.
बर बर.
तिच्यासोबत आम्ही पण जेवायला बसलोय आता सगळे. मेन्यू आहे शेवभाजी, डाळ भात, चपाती आणि गोडाचा शिरा. गोड म्हणून
मी काय म्हणतो, तुला नाही यायचं ना?
नाही.
ए, मग उठा ना तुम्ही. मला जायचंय. म्हणजे कढई खाऊ राहिला.
मग पहा आता तुम्हीच.
छाय.
ए, ती निघाली का?
नको नको, आता नाही हसले ना.
थोडे आधी आले असते तर हिच्यासोबत फोटो झाले असते तुमचे.
आम्ही म्हणून एक आड नव्हतं म्हणलं त्या येऊ राहिले.
आता थोडीशी काढले का?
हा.
नाही नाही काढले त्यांचे पण.
बस.
जातो मी लवकर तुम्ही.
आम्ही घास घालताना यांना काढले ना.
मी पण नवरीला गिफ्ट आणलंय, तर आता त्याचं अनबॉक्सिंग करणार आहे नवरी. बघूया काय आहे ते गिफ्ट.
ओ
मस्त आहे, मस्त आहे.
तर मी तिला ह्या हां हे पैंजण आणले, नाजूकसे साजूकसे.
डिझाईन छान आहे. हां,
तिला माझ्यासारखे पाहिजे होते, पण माझ्यासारखी सेम डिझाईन नव्हती, तर मग त्याच्याच थोडेसे वेगळे आणले.
आपण छान आहे डिझाईन.
ड्रेसवर छान दिसत.
हां, वापरा बरं का हो आमचे आम्ही दिलेलं गिफ्ट.
हो, आमचे काढून ठेवू पण तुमचे घालू.
हो हो, घालावाच लागतील, नाही तर पण काय आहे, आम्ही रिटर्न घेऊ शकतो.
बरं.
तुम्हाला माहीतच आहे आम्ही कसे आहोत. <laughs>
कानाची मम्मी.
Danger mummy.
हां, खानाची मम्मी खूप Danger आहे. Bye bye bye
Bye bye bye.
आता लग्नातच भेट कर.
bye.
नाही नाही, येऊ ना, वाट्या मारायला आले ना.
वाड्या चालायला.
हां हां,
ते निघले ना.
हां, बसवते ना.
हम्म.
कसे आवडले का?
हां, लय भारी, छान नवीन आहे काय आणि रोज वापरायला एवढे मोठ्याला त्यांच्या करेल एवढ्या.
हा,
आणि ह्या हे मी माझ्या पेमेंटमधून घेतलेलं आहे यूट्यूबच्या, कळलं ना?
बड्डेचं गिफ्ट काय भेटल?
<laughs> हे काय चपाटा एक दोन. आता हा पसारा सगळा काढून ठेवते. आजी इकडं कानाला झोका देत आहे तोपर्यंत मी हां हे आवरते.
काढायला कसं गोड आणि पाहतो दाद्या मा.
पोच देतो मस्त.
हा,
भामट. आजीचा मस्त खेळ चालू आहे, दोघं जण मस्त खेळू राहिले. का ना आता आजीला ओळखायला लागलाय.
असं आता काय करते मग.
हा, गप्प मारितो आजी संग. हो का?
हा, मग इथं सवय लावून घेतली मी माईवाली.
काय बोलतो आजी संग? काय सांगतो आजीला?
मग ते गेल्यावर मला एकटीला करशील म्हणे.
काय सांगतो बाई?
मग त्याला तेव्हा तिचे खेळत होते तिच्या पैशी.
हा, आजीला गोष्टी सांगतो, गोष्टी सांगतो.
हा, मग चौदा चौदा बा तेरा तेरा चौदा तारखेला घेऊन जाणार आहे.
अगो बाई, कोणत्या कोणत्या गोष्टी सांगतो तू दादू आजीला?
हा, मग आता पुढं हे लागन ना.
कानाचा इथं मस्त खेळ चालू आहे, मस्त धिंगाणा खेळतोय ना. आज दिवसभर यांनी शांत अशी झोप घेतलेलीच नाही. एक एक तास झोपलेला आहे आणि कोणाला झोपून पण दिलेले नाही. दुपारी सगळे खूप थकले होते, सगळे येऊन झोपले. कानाने काय झोपून नाही दिलं, मस्त खेळत होता, त्याच्यामुळे कोणी झोपलंच नाही, कोणी झोपलंच नाही. तो खेळत असताना सगळ्यांना वाटतं त्याच्यासोबतच खेळावं. हाय ना दादू? दादू दादू कसं खेळत होती तू आज? कशी खेळत होती? अगं लाजली लाजली तू लाजली. कशी खेळायची अशी? अयो अयो अय्यो. हा मामालाही दिवसातून आलाय म्हणून तो ओळखी नाही मामाला.
चला आपण तिकडे जाऊ, चला.
नाही. अय्यो, चला हॉलमध्ये. आज चंपाषष्ठी आहे, तरी तर आता तळी भरायची आहे. तळी भरायला पाच लोक लागतात, तर पाच जण झालेले आहे.
वर बाप रहीन.
सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी, निळा घोडा पायने तोडा, खंबीर बिंबी हिरा, मस्तकी चिरा, खोबऱ्याचा फटका, खोबऱ्याचा फटका, बोल सदा मस्तकी चिरा, बोटाचा फटका, खोबऱ्याचा फटका, बोल.
तुमचं शिदून आणायला जाईल या कोण ते ना
येळकोट.
मस्त.
हा दादू,
मम्मडी काय मम्मडी काय म्हणते पण मांडीवर गोडा नाही राहतो.
आजीच्या मांडीवर खेळत हो तू? हा, त्याला आवडत आता दादू.
काय माहिती आजी अशी मोकळीच राहणार तिथं काय
हा, तिला सवय.
हा त्याला
हा, हाय ना, आजी तिथं मोकळीच राहणार आहे.
इकडं आजीला काम होतं. काय बाई? हा
हा
हा.
आ वा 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 वा. हा, काय सांगतो मला, काय सांगतो? आता कानाला औषध देण्याची वेळ आली आहे आणि आता त्याला औषध देतो. त्याचा टाईम फिक्स केला आहे मी औषधांचा. संध्याकाळी पण मी त्याला आमच्या जेवणाची पहिले देते आणि सकाळी पण लवकरच देऊन टाकते आंघोळीच्या आधी. हो हो, हो. औषधाला अजिबात नाही म्हणत नाही, लय छान औषध घेत. नाटकं अजिबात करीत नाही,
पाय ना आता कसं गुटू गुटू पिन, आता गुटू गुटू औषध पिन माझा दादू.
अजिबात नाटकं करणार नाही.
काले बाबुल्या, काले बाबुल्या. हा हा हा.
हा, कान्हा मस्त झोपलाय, तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतो. कान्हाला ना एक सवय आहे, जेव्हा पण मी जेवण करीत असते ना तेव्हा पण त्याला उठायचं राहतं.
इकडं खोबऱ्याचं दे ना असं.
असं आत्तापर्यंत कधीच झालं नाही की मी जेवायला बसले कान्हा उठला नाही. कान्हा कायम उठत असतो. आता बघू काय होतं. आता त्याला झोपी लावून दिलाय आणि तो आज सकाळपासून झोपलेला नाही आहे, तर बहुतेक आता तो शांत झोपल. दरवाजा थोडासा उघडा ठेवला आहे कारण आम्हाला आवाज येईल. आणि आता आम्ही जेवण करून घेऊ.
मग तुम्ही तोंड तांड बांधून आल्यावर तो घाबरतो.
तो शांतनू म्हणतो मला आई बाबा संग यायचे लग्नाला. मग येशील का तू? हा मावशीच लग्नाला.
इकडं आता त्याच्याही पाहिली आता.
मम्मीनं कसा बसा कान्हा झोपी लावला, नाना आले उठवायला. काय झालं विचारायला, तो लगेच स्टोरी सांगायला रेडीच आहे तुम्हाला फक्त.
लाड बाबा एक तर कितकं अभंग.
<laughs>
जसं येडं केलं का अभंग म्हणू म्हणू.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something.